Shirur मतदारसंघ यंदा जरा जास्त चर्चेत आहे. त्यामागे कारणही तसंच आहे. Amol Kolhe यांना कधी काळी या मतदारसंघाच्या खासदारकीचा राजीनामा द्यावा वाटत होता असं सांगण्यात येतं. त्याच मतदारसंघात किंबहुना राज्यभरात राष्ट्रवादीचा मुख्य प्रसिद्ध चेहरा म्हणून ज्या पद्धतीने ते पुढे यायला लागले ते पाहता आणि आढळराव पुन्हा एकदा त्यांच्याच विरोधात मात्र यावेळी घडीच्या चिन्हावर लढतायत, त्यामुळे ही निवडणूक अतिशय रंजक ठरते. एकमेकांवर होणारे आरोप, त्या आरोपांना पुराव्यासहित उत्तर देणारे Amol Kolhe, अजितदादाची राजकीय ताकद तर दुसरीकडे शरद पवारांचं मार्गदर्शन, हे सगळं समीकरण पाहता Shirur Loksabha मतदारसंघ 4 जूनपर्यंत किंवा त्यानंतरही अनेक कारणाने चर्चेत राहणार आहे. एकूणच या मतदारसंघाच्या गणिताविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत Maharashtra Bhumi. विद्यमान खासदार अभिनेते डॉक्टर Amol Kolhe आणि उमेदवारीसाठी अजित पवारांशी जुळवून घेत राष्ट्रवादीत आलेले महायुतीचे उमेदवार shivajirao adhalrao patil यांच्यात रंगतदार लढत होणार आहे. ग्रामीण भागातील शरद पवारांबाबत सहानुभूती आणि महायुतीसोबत आमदारांची असलेली शक्ती पाहता नेमकं काय होईल याबद्दल प्रत्येकाच्या मनात उत्सुकता लागली आहे. Shirur हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वाधिक आमदार असलेला लोकसभा मतदारसंघ आहे. पक्षात फूट पडल्यानंतर खासदार आणि आमदारांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अशामध्येच सुरुवातीला अजित पवारसोबत दिसलेले खासदार कोल्हे यांनी शरद पवार यांच्यासोबत राहणं निवडलं, तर आमदारांपैकी शिरूरचे अशोक पवार सोडून इतर आमदार अजित पवारांच्या सोबत राहिले. तरी अजितदादा यांनी आपल्या पक्षातील नेत्यांवर विश्वास न दाखवता शिवसेनेच्या आढळराव यांना पक्षात घेऊन उमेदवारी दिली. उत्तम जनसंपर्क असलेले अनुभवी आढळराव यांनी डॉक्टर कोल्हे यांच्या कमी जनसंपर्काचा मुद्दा अत्यंत प्रभावीपणे उचलला. तरी संसदेतील शेतकऱ्यांसाठी बैलगाडा शर्यतीसाठी भाषणे आणि कामगिरीचा थेट पुराव्यासहित दाखला देत कोल्हे यांनी समाज माध्यमांवरून जोरदार उत्तर दिले. या मतदारसंघातील ग्रामीणमधील खेड आळंदी, जुन्नर, आंबेगाव, Shirur हवेलीत या भागात शरद पवार यांच्याविषयी मोठ्या प्रमाणात सहानुभूती दिसून येते. मात्र दिलीप वळसे पाटील, आमदार दिलीप मोहिते, अतुल बेनके या नेत्यांच्या संघटनात्मक कामाचा महायुतीला फायदा होऊ शकतो असं बोललं जातंय. एकूण कयास लावला तर या तिन्ही मतदारसंघातून दोन्ही उमेदवारांना मदत होऊ शकते अशी चर्चा आहे. परिणामी शहरी मतदार आणि मागील वेळी आढळरावांना मताधिक्य दिलेले भोसरी हडपसर विधानसभा मतदारसंघाची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. Amol Kolhe यांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत जी सहानुभूती तयार झाली आहे त्याचा फायदा होईलच, सोबतच जो काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार आहे तोही आघाडीकडे वळू शकतो. या फॅक्टरमुळे आघाडीला ग्रामीण भागातून मतदान होईल अशीही चर्चा आहे.
असं बोललं जात आहे की अजितदादा यांच्याकडे जास्त नेते आहेत, त्यामुळे ही निवडणूक त्यांच्याच हातात जाऊ शकते. तर दुसरीकडे या आधीचा इतिहास पाहता राष्ट्रवादीचे जास्त आमदार असतानाही लोकसभेला शिरूरमधून राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून येत नव्हता, त्यामुळे त्याचा फारसा फरक पडणार नाही असं बोललं जात आहे. आता एकेकाळी विरोध आणि आपसात तीव्र संघर्ष असणाऱ्या आढळराव यांना निवडून आणण्यासाठी मंत्री वळसे पाटील, आमदार मोहिते, बेनके प्रयत्नशील असल्याचं दिसतंय. इथे जातीय समीकरण देखील निर्णायक ठरू शकतो, कारण जातीय फॅक्टर गेल्या निवडणुकीत प्रभावी ठरला होता अशी चर्चा आहे. आता मराठा आरक्षणामुळे तर त्यात अजून जास्त सक्रियता दिसू शकते. या मतदारसंघात माळी समाजाचे जवळपास 2 लाखांपेक्षा जास्त मतदार आहेत. जुन्नर भागाचा विचार केल्यास इथला आदिवासीही महत्त्वाचा ठरू शकतो. हा आदिवासी समाज आघाडीकडे वळू शकतो असं बोललं जातंय. मागच्या लोकसभा निवडणुकीत amol kolhe यांना निवडून आणण्यासाठी मोठे प्रयत्न केले होते. तर दुसरीकडे आजच्या स्थितीत निवडणुका जाहीर होण्याआधीच कोल्हे यांना यावेळी पाडणार म्हणजे पाडणारच असे म्हणत त्यांनी थेट आव्हानच दिले. मी एखाद्याला पाडणार म्हणलं की पाडतोच असंही ते छाती ठोकपणे म्हणाले आहेत. आता त्यांचा शब्द खरा ठरतो की शरद पवार यांचा शिलेदार जिंकतो याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.